नमस्कार मंडळी, मी पत्रकार विनोद काळे. मी आता उभा आहे जालना शहरातील कुंडलिका नदीवरील पुलावरती मी उभा आहे. मंडळी, आज आहे जागतिक पर्यावरण दिन. सुरुवातीला तुम्हा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपलं पर्यावरण आपण जपलं पाहिजे यासाठी आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की पर्यावरणाचं संरक्षण आपण केलं पाहिजे. हे पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही आणि मी कटिबद्ध होऊया अशी अपेक्षा व्यक्त करतो. परंतु ही अपेक्षा व्यक्त करत असताना मंडळी, आपण आपलं पर्यावरण किती दूषित केलं आहे याचं जिवंत उदाहरण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. जालना शहराची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुंडलिका नदीवरील पुलावर मी आता उभा आहे. तुम्हाला एक भीषण वास्तव मी या ठिकाणी दाखवणार आहे. या कुंडलिका नदीचं जे काही विद्रुपीकरण गेल्या काही वर्षांमध्ये करण्यात आलं आहे त्याचं एक जिवंत उदाहरण मी आज तुम्हाला दाखवतोय. बघा मंडळी, ही आहे जालना शहरातील कुंडलिका नदी आणि ह्या कुंडलिका नदीचं पात्र बघा. या नदीपात्राची अक्षरशः गटारगंगा केलेली तुम्हाला दिसते. ही नदी नव्हे तर एक गटारगंगा आहे की काय अशी शंका या निमित्तानं उपस्थित होते. बघा, जालना शहरातलं सगळा कचरा, सगळा मैला, किंबहुना सांडपाणी, ड्रेनेज लाईनचं दूषित पाणी देखील या नदीपात्रामध्ये सोडण्यात येतं. त्यामुळे बघा या नदीची काय अवस्था झालेली आहे. आज आहे जागतिक पर्यावरण दिन आणि जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला या नदीचं जे काही भीषण वास्तव तुम्हाला दाखवतोय. किती किळसवाणं हा प्रकार आहे. खरंच आपण पर्यावरणाचं आणि नदीचं जे काही सौंदर्य आहे ते जपतोय का? ही नदी तुम्हा आम्हा सर्वांना जीवन प्रदान करते, परंतु या नदीचाच आपण गळा घोटलाय असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतंय, दुर्दैवानं म्हणावंसं वाटतंय. प्रशासन काय करतंय? तुमच्या माहितीस्तव मंडळी, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, कुंडलिका नदीचं खोलीकरण आणि सुशोभीकरण करण्याचा काही वर्षांपासून उपक्रम सुरू आहे. काही सामाजिक संस्था देखील यामध्ये सहभागी आहेत. मग बघा या नदीचं काय अवस्था करून ठेवलेली आहे. हे नदीपात्र बघून कुणालाही वाटेल का की खरंच या नदीचं सुशोभीकरण झालंय का? खोलीकरण तर झालंय, परंतु हे खोलीकरण या नदीच्या अक्षरशः जीवावर उठलंय. कारण या खोलीकरणामुळे बघा, एकतर शहरातल्या सांडपाण्याची कुठलीही व्यवस्था महानगरपालिकेने केलेली नाही आहे. त्यामुळं सांडपाणी जे आहे सगळं नदीपात्रात येतं आणि या खोलीकरणामुळे हे सांडपाणी या ठिकाणी साचून राहिले आणि याचा वाईट परिणाम म्हणजे नदीपात्राच्या पलीकडच्या भागात म्हणजे नवीन जालना भागातील लोकांच्या कूपनलिकांना अक्षरशः दूषित पाणी येतं आहे. मग विचार करा, या नदीचं काय आपण अस्तित्व टिकवून ठेवलं आहे का उद्ध्वस्त केलं आहे? आजच्या या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने हे वास्तव मला तुम्हाला दाखवावंसं वाटलं, म्हणून या नदीचं एक भीषण चित्र मी तुम्हाला दाखवलं आहे. बघा, सर्व प्रकारचा कचरा या नदीमध्ये आहे. या नदीकडे पाहिल्यावर खरंच वाटतं का की ही नदी आहे, ही जालना शहराची जीवनवाहिनी आहे. मंडळी, ही तीच नदी आहे. या नदीमध्ये मागच्या काही महिन्यांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसह सगळ्या अधिकाऱ्यांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी, काही स्वयंसेवी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी श्रमदान केलं होतं. बघा या नदीची काय आज अवस्था आहे. अक्षरशः गटारगंगेचं स्वरूप या नदीच्या पात्राला आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. नदीचं स्वरूप जपणे, नदीचा मूळ प्रवाह वृद्धिंगत करणे, त्याला कुठल्याही प्रकारची बाधा न आणणे हेच पर्यावरणाचं खऱ्या अर्थानं संरक्षण म्हणता येईल. परंतु दुर्दैवानं या नदीचं जे काही खोलीकरण करण्यात आलं आहे ते किती अशास्त्रीय पद्धतीनं किंवा एक फोटो सेशन पुरतं असं जरी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. या नदीचं जे काही विदारक चित्र आज निर्माण झालं आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मुद्दामहून तुम्हा सर्वांना दाखवलं आहे. जालना शहरातील आपण सगळे नागरिक, जिल्ह्यातील नागरिक, मी दाखवलं म्हणजे तुम्ही कुणा हे बघितलं नसेल अशातला भाग नाही. जाता येता रोज आपण हे नदीचं विदारक आणि अतिशय भयावह असं जे चित्र आपण करून ठेवलं आहे ते आपण बघतो, परंतु बघून न बघल्यासारखं करून किंवा मला काय त्याचे अशा भूमिकेतून तुम्ही आम्ही वावरत असतो. परंतु मित्रांनो, आज जागतिक पर्यावरण दिन आहे म्हणूनच हा कळवळा किंवा म्हणूनच ही सगळी भावना व्यक्त करण्याचं निमित्त शोधलं आहे अशातला भाग नव्हे, तर ही भावना आपण नेहमीसाठी ठेवली पाहिजे. तुम्हीही तितकेच जबाबदारीनं वागले पाहिजे, मीही तेवढाच जबाबदारीनं वागलो पाहिजे. परंतु प्रश्न असा आहे, पर्यावरण दिनानिमित्त आपण पर्यावरणाचं संवर्धन करायचं सर्वजण विडा उचलतो, प्रण घेतो, शपथ घेतो. खरंच आपण पर्यावरणाच्या बाबतीत गंभीर आहोत का? या नदीचं जे काही चित्र आहे ते आपण बघितलं आहे. माझ्या पाठीमागे नदीचं हे चित्र दिसतंय. गेल्या काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये या नदीपात्रामध्ये खोलीकरण करण्यात आलं, काही स्वयंसेवी संस्थाही याच्यामध्ये आहे. आता खरंच या नदीचं जे काही सुशोभीकरण आहे किंवा खोलीकरण आहे यामुळे नदीचा मूळ प्रवाह सुरक्षित झाला आहे का? शहरातलं जे काही गटारेचं पाणी, सांडपाणी या नदीच्या पात्रामध्ये येतं, त्याची काही वेगळी व्यवस्था आपण केली आहे का? या नदीचं जर अस्तित्व आपण अशा पद्धतीनं धोक्यात आणत असू तर मला वाटत नाही पुढच्या पिढीला कुंडलिका नदी किंवा तिचं मूळ स्वरूप काय, हे काय असेल, तिचं महत्त्व काय, हे कुणालाही सांगता येणार नाही. परंतु आज या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की जागतिक पर्यावरण दिन फक्त बोलण्यापुरता साजरा न करता या नदीचं जे काही संवर्धन आणि संगोपन करण्याची तुमची आमची जबाबदारी आहे, तिची जाणीव प्रत्येकाला व्हावी. जालना शहर महानगरपालिका, जालन्याचे जिल्हाधिकारी, सगळं जिल्हा प्रशासन, प्रतिष्ठित नागरिक, या शहरातील उद्योगपती असतील, समाजसेवक असतील, पत्रकार असतील, सुजाण नागरिक असतील, सर्वांनी या नदीचं सौंदर्य जपलं पाहिजे अशी विनंती, असा आग्रह या निमित्तानं मी करतो. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं होतं. जाता जाता पुन्हा एकदा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.